शुभ दुपार सर्वांना. चला, आज आहे गुरुवार, आज आहे उपास आणि चाललंय फराळाचं बनवायचं. तर या तुम्ही पण खिचडी खायला मस्तपैकी. तर सुरुवात केलेली आहे खिचडीपासून बरं का. तर ह्या अशी मस्तपैकी खिचडी बनवली आहे. हम्म. का माहिती का, थोडंसं तेल कमी होतं. हम्म. <coughs> थोडंसं तेल कमी होतं, त्याच्यामुळे खिचडी अशी सुकी सुकी वाटते, पण झाली आहे छान मस्त. तर चला आता सुरुवात खिचडीपासून आहे. खिचडी दाखवते, संध्याकाळपर्यंतचा व्हिडिओ करणार आहे आता ह्यो. जेवढा पण होईल ना संध्याकाळ रात्रीपर्यंतचा व्हिडिओ होणार आता हा. चला भेटू अजून पुढं. त्याच्या आधी पहिलं ऋषीला भेटा.
हाय.
<laughs> ऋषीचं चाललंय जेवण. काय चाललंय जेवण? त्यांनी काय केलंय माहिती का, रोटी घेतलेली आहे आणि रोटीमध्ये बटाट्याची भाजी टाकली. हे काय, हे बटाटा ह्याचा ह्याचा बटाटा टाकला आणि रोल केला आणि रोल करून खायला लागलेला आहे.
रोल केला.
जेवण चाललंय त्याचं. पण त्याला खिचडी पण देणार आहे आता मी.
देख मग.
त्याला झोप देते देते त्याला झोपेतून उठवलाय खाय जेवायसाठी. म्हणलं फराळाचं कर आणि मग झोप. उपास नाही बरं का त्याला, पण माझ्या संग असतं. तर चला आता खिचडी झालेली आहे आपली मस्तपैकी. हम्म रिशूला पण दिलेली आहे आणि रोहनसाठी पण ठेवलेली आहे. हा, बटाटे लय उभ्याने टाकल्यात कापून. लय म्हणजे काम दुसरं होतं त्याच्यामुळं. अरे रिशू खिचडी दाखव की.
हा, घे की मम्मी.
हे का, हे ऋषीसाठी खिचडी दिलेली आहे. आता ऋषीचं काय मस्तच झालं काम. कसं झालं?
एकच नंबर.
एकच नंबर झालं. एकच नंबर झालं ना? कशी झाली खिचडी?
बढ़िया बन खिचड़ी.
नमक ठीक आहे का?
हम्म.
पाहिजे नमक थोडा?
थोडा. हम्म.
ओके बाबा, खिचडीमध्ये नमक
नमक घना खान लग गया क्या?
ना जास्त ज्यादा मत खाइए, ज्यादा नमक भी अच्छा ना होता, ज्यादा कम भी ना अच्छा होता. तर बोलव सगळ्यांना.
या सगळेजण मस्तपैकी खिचडी खायला.
हा चला आता मी हे बघा, मी पण घेते आणि रोहनला पण ठेवलेली आहे. हा, मंदिरात पण ठेवलेली आहे. ह्या का मंदिरात पण ठेवली खिचडी. तर चला आता करते फराळाचं. बाकी येईल संध्याकाळचं जेव्हा पण स्वयंपाक बनवल ते व्हिडिओ येणारच आहे. हाय, हे राम रामजी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर शुभरात्री सगळ्यांना. लय उशीर झालेला आहे बरं का आज स्वयंपाकाला. तर स्वयंपाक तर काही दाखवणार नाहीये, म्हणलं असंच थोडंसं बोलाव. हम्म चाललाय स्वयंपाकच चालू आहे माझा. हे काय रोहन आलेला आहे कामाला. दुपारी तुम्हाला ऋषी दिसला होता.
दुपारी तुम्हाला ऋषी दिसला होता, आता तुम्हाला रोहन दिसतोय. ऋषी गेला कामाला रात्रपाळीला, रोहन आलेला आहे दिवस पाळी करून मस्तपैकी आणि आता छान आराम करायला लागलेला आहे तो. आणि माझा चाललाय स्वयंपाक. तर शुभ गुरुवार सगळ्यांना. आज गुरुवार होता, माझा उपवास होता. हा, तब्येत बिब्येत पण माझी पण जरा आहे ना, कामाचा जरा जास्तच लोड पडायला लागलाय एवढ्या दोन तीन दिवसात. तर लोड का पडायला लागलाय माहितीये का? का का पडायला लागलाय सांगते सांगते, रुको रुको जरा रुको, सबर करो, सांगते. उद्या तुम्हाला मस्तपैकी व्हिडिओ येणार आहे आपला, चांगला मस्त झणझणीत असा व्हिडिओ येणार आहे. हा, तर मी कुठेतरी चाललेली आहे उद्या. हम्म तर उद्या बाहेरचा व्हिडिओ येणार आहे बरं का. तर दाखवणार आहे मी, लई तर नाही दाखवलं तरी थोडा का होईना पण दाखवणार आहे अगदी झणझणीत. आपल्या भाज्या कशा झणझणीत असतात अगं तशा, अगं तसा व्हिडिओ येणार आहे मस्तपैकी झणझणीत. हा हा तर चला आता दाखवते थोडासा स्वयंपाक मी तुम्हाला. काय स्वयंपाक पूर्ण काय दाखवणार नाहीये, पण थोडं थोडं. आणि उद्या आहे ना व्हिडिओची जरूर वाट बघा, कारण व्हिडिओ उद्या काय ना काहीतरी चांगलाच घेऊन येणार आहे मी. हम्म हे बघा मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे आपलं गुस्सेमार पीठ. हा, तर हे गुस्सेमार पीठ मळलेलं आहे, स्वयंपाक काय दाखवलेलं नाहीये मी. आणि बनवली आज काय नुसतं बंदगोबी आणि आलू. बंदगोबी म्हणजे काय वळका, बंदगोबी म्हणजे काय ते तुम्ही सांगा आता. तर बंदगोबीची सब्जी, त्यात आलू मिक्स केलेले आहेत, तर ह्याला बंदगोबी म्हणते इकडं हरियाणामध्ये. आपल्या तिकडं ह्याला म्हणतात ते मला माहिती काय म्हणतात, पण मी काय सांगणार नाही, तुम्ही सांगा काय बंदगोबी म्हणजे काय. हम्म बंदगोबी म्हणजे काय <laughs> कोणा कोणाला माहिती आहे बंदगोबी म्हणजे, ते मला बघायचंय. हा, तर चला मस्त बंदगोबीची सब्जी बनवलेली आहे. बंदगोबीची सब्जी आणि गरमागरम रोट्या बनवती. आणि उद्या व्हिडिओ मस्त येणार आहे बरं का. हा, उद्या व्हिडिओ कोणता येणार आहे थोडंसं अजून सांगते मी तुम्हाला. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रेस दाखवल्यात, दोन ड्रेस आणले ते ड्रेस दाखवल्यात. काय ड्रेस म्हणजे पंजाबी ड्रेस नाही का, ड्रेस मटेरियल, ड्रेस मटेरियल. तर ते कशामुळे आहेत ना त्याचं सिक्रेट तुम्हाला थोडंसं उद्या समजणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. हम्म तर चला आता भाजी टाकलेली शिजायला आणि मी आता करून घेते रोट्या. आणि रोहनला लागलेली चिक शिका लागल्यात रोहनला. रोहन शिका लागल्यात तुला, तर शिका कशामुळे लागल्यात बाळा, इकडं बघ.
हा सर्दी सर्दी हो गई है, सर्दी सर्दी जुकाम हो गया है रोहन का, है ना रोहन?
हम्म.
तर लय जोरात झालं, लय जोरात सब झालेलं आहे त्याला सर्दी बर का.
लई जोरात झालं.
हा ऐकलं ना, म्हणतोय लय जोरात झालं सर्दी. तर चला रोट्या बनवून घेते आम्ही. चला आता मस्तपैकी झालेला आहे बरं का स्वयंपाक. खरं जर म्हणलं तर लय म्हणजे आज एवढंही झालं ना स्वयंपाकाचं, नको वाटलं होतं खरंच. <laughs> आज उपास पण आहे, गुरुवार पण आहे, त्याच्यामुळे मग नाहीतरी रोज स्वयंपाक असतोच, काही किती काय झालं तरी है ना. तर चला हा बघा मस्तपैकी चाललेलं आहे आपल्या रोट्या पण झाल्या आता. आता मी काय बनवणार नाही बरं का, बाजरीची भाकरी वगैरे काही बनवणार नाहीये, कारण आता हे जे आहे ना ह्याच्यातच श्री गणेशा करायचं आता. तिकडं जसा मूड असतो ना तसा मूड थोडा कमी आहे बरं का आज <laughs> स्वयंपाकाचा. असं वाटतंय कवा आयतं जेवायला मिळेल आणि कवा मला आयतं ताट येईल. आयुष्य गेलं बाय माझं तर फार. येईल कवा नाही कवा आयतं ताट पण येईल, बरोबर का नाही? हो का, मस्तपैकी येईल ताट आयतं, कवा नाही कवा तर येईलच की. काय चाललंय रोहनचं दाखवू का तुम्हाला? दाखवते. पहिले भाजीचं बंद करावं वाटतंय. हा अगदी ओके झाली भाजी सुद्धा मस्त पैकी. चला आता खाली जर अजून नाही बंद केले ना तर खाली मग लागायला सुरुवात होईल. तर आता मी हे बघा अशी भाजी झालेली आहे बघा. तर अशा प्रकारे आपला स्वयंपाक झालेला आहे बरं का. नाही का करू का आता गॅस बंद? करते करते गॅसच बंद करते आता. ओके, हा नाही तर लागायला लागेल मग. केलेली आहे बरं का मस्तपैकी हा का भाजी बघा छान. बंदगोबी आणि आलू. तर आता बंदगोबी आणि आलू काय हे तुम्हाला तुम्ही मला सांगायचंय बंदगोबीचं काय सिक्रेट, बंदगोबी म्हणजे काय. तर हे बघा अशा रोट्या बनवलेल्या आहेत. हा दूध पण गरम झालेलं आहे बरं का.
दुधाशिवाय पहिलं दूध पोरांना पाहिजे ना. तर आता उद्याची तयारी, उद्याची तयारी काय आहे? मस्त माझ्यासाठी पण ड्रेस आलेला आहे. ओके मध्ये माझा ड्रेस चालू आहे. रोहनची चाललेली आहे प्रेस करायची. ह्या काय, ह्या का रोहन लागलेले आपल्या मम्मीला तयार करायला. हा तर ह्या का हे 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 केलेलं आहे बरं का प्रेस. तर हे दाखवते, नवीन ड्रेस शिवलाय बरं का माझ्यासाठी, नवीन ड्रेस मटेरियल माझ्यासाठी बघा. हो हो बघा माझा ड्रेस कशी डिझाईन आहे, कसा बॉर्डर आहे, बॉर्डर बॉर्डर हा का बघा कसा वाटला ड्रेस, छान वाटला ना. तर ह्या का असा ड्रेस आहे. रोहन पकडी रे एक बार ड्रेस पकड माझा, खाली ठेव प्रेस. हा ले मला दाखव दे ड्रेस माझा. हे बघा तर हे असा ड्रेस आहे. हे का मस्त आहे, खाली अशी बॉर्डर आहे. हे का आणि ह्यो माझा उद्या ह्यो घालणार आहे बघ का, नवीन शिवलाय. हा नाद नाही करायचा, उद्या मस्त तयार होऊन जाणार आहे बघा. हा ड्रेस आहे माझा, तर उद्या तुम्हाला घातल्यावर दिसेल है ना रोहन. चालला रोहन प्रेस करायला लागलेला आहे, छान प्रेस केली हे का. तर उद्याची तयारी हाय आपली जोरात. हे हम्म. ह्या गोष्टीवर या बर्फी खायला, काय बर्फी सुद्धा मिठाईचा डब्बा घेऊन जायचंय. चला आता झालेला आहे व्हिडिओ बरं का. तर चला हे बघा मस्तपैकी हे बॅग नवीनच आहे बरं का, हे नवीन बॅग आहे. आता ह्याच्यामध्ये ना सामान पॅक करायचंय. तर आता सामान काय करायचंय पॅक, एक तर हे ड्रेस, हा एक हे ड्रेस बरं का. बघा बरं का तुम्ही, हा मी काय काय करते कशी करते म्हणजे ना मला पण लक्षात राहील आणि तुम्ही पण बघसाल. तर आता हे दोन ड्रेस आहेत ना, हे दोन ड्रेस आणि हे मिठाईचा डब्बा काढ रे, हे पकड. हा हे बघा हे एक ड्रेस हम्म आणि एक मिठाईचा डब्बा आणि एक अजून एक आणि हे एक ड्रेस आणि हे एक मिठाईचा डब्बा. हे बघा असं मी तयार केलेलं आहे उद्यासाठी. हां, जर काय काय असेल ना पुढं तुम्हाला मी सांगालच व्हिडिओमध्ये क्लिअर काय आहे ते. पण आता जर जाय मी जिथं चालली आहे ना तिथं जर आम्हाला म्हणजे काय असेल ते आहे ना, जे पण असेल ते. आणि हे काढ रे, हे पन्नी काढ केळ्या की. आणि हे बघा ही असे केळे. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला सांगा. आता हे सगळे आहे ना, दोन ड्रेस, दोन मिठाईचे डब्बे, एक डझन केळं, केळी बरं का, एक डझन केळी. आणि आहे ना पुढं अजून गेल्यावर एक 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 किलो सफरचंद घ्यायचे राहिलेत बरं का. सफरचंद काय आणले नाहीत मी आज, पण उद्या जाता जाता गाडी थांबून, उद्या गाडी केलेली कार, तर ते कारमध्ये जायचंय. तर हे आहे ना आता हे तुम्हाला आता दाखवलंय, कारण उद्या तर मी आता फक्त जाण्याचाच व्हिडिओ बनवणार आहे. आणि तिथं आहे ना जमलं तर हे सगळं देताना आहे ना तुमच्या पुढं व्हिडिओ येईलच बघा काय. तर हे बघा हे आता असं ह्याच्यामध्ये मी पॅक करते. तर चला हे बघा आता हे असं बॅग भरलेलं आहे. आणि बॅगमध्ये हे मिठाईचे डबे आहेत ना, एकात तर आहे ना कलाकंदची बर्फी आहे आणि एकामध्ये तुम्हाला ती मिठाई दाखवली ना ते बघा ती दाखवू का, हा का ही बर्फी, एकात ही बर्फी आहे हा, आणि एकामध्ये कलाकंद आणि एक डझन केळं आणि एक एक किलो सफरचंद घ्यायचे राहिलेत बरं का. तर आता रोहन हे चेन बंद कर दे, चेन बंद कर. आणि ह्या का ही ठेवली बघा, उद्या तुम्हाला ही बॅग आपल्या संग दिसणार आहे. तर चला आता ही आज झाली उद्याची तयारी. माझा पण ड्रेस मस्तपैकी, त्याची ओढणी बघा पिवळी आहे, ह्या बघा पिवळी ओढणी आणि गुलाबी ड्रेस माझा. उद्या मी ह्यो घालणार आहे ड्रेस आणि हे सामान आपल्या संग जाणार आहे. तर चला आता झाली तयारी उद्याची, आता आपण जेवण करू. ह्या का ह्या गुलाबी ड्रेसची आहे ना, ह्या का ही ओढणी आहे माझी बरं का, उद्या मी ह्यो ड्रेस घालणार आहे. हम्म चला हे बघा मस्तपैकी रोहनला जेवाय वाढलेलं आहे. जेवणामध्ये आहे बंदगोबी, आलू आणि बट रोटी घे लावून. हम्म आणि हे बघा मी पण घेतलेलं आहे जेवण वाढून. जेवण चाललं कर चालू, तर चालून घेतले आता वाढून आम्ही जेवायला. अंधार अंधार का दिसतोय रे रोहन, देख.
बाय.
तर चला आजचं जेवण आपलं हे बघा असं आहे. मी पण घेतलेली आहे बरं का रोटी, पण मला तूप नाही आवडत रोट्यांसंग, त्याच्यामुळे मी काय तूप घेतलेलं नाहीये. रोहनने घेतलेलं आहे, रोहनचं चाललंय हो का मस्तपैकी जेवण.
या जेवायला सगळेजण.
तब्येत खराबच आहे रोहनची बरं का, सर्दी झाल्यामुळं असं तोंड झालंय त्याचं. आणि कामाचं प्रेशर पण लय असतं हो कंपनीमध्ये. कंपनीमध्ये कोण बसून पगार तर देत नाही सुखासुखी. हम्म. तर ह्या काय असंच असतंय, काय करायचं. झाली त्याची पण तब्येत जरा है ना. ताप आहे का दाखवूया.
मस्त बनलं.
हम्म, हाय जरा तापच आहे बरं का पोराला. चला, रिशू तर गेला कामाला. रिशूची रात्र पाळी येत, आम्ही दोघंच आहे बघा का जेवायला. आणि या तुम्ही पण जेवायला. मंदिरात पण ठेवलेलं आहे बरं का. हा, मंदिरात पण भोग ठेवला लावलेला आहे. आणि या तुम्ही पण, आणि तोंड गोड करा सगळ्यांनी. हे बघा, हे मिठाईचे डबे आणलेले ते कलाकंद आणि एक ही आहे बघा. हा, तर या सगळ्यांनी जेवायला. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा.